श्री शिवाय नमस्तुभ्यंम. shivpuran हे भगवान शिवांना समर्पित आहे. या पुराणामध्ये भगवान शंकरांच्या लीलांचे, कथांचे वर्णन केले आहे. तसेच या पुराणामध्ये भगवान शिवांची पूजा कशी करायची, व्रत, त्यांचे नियम हे सुद्धा सांगितले गेले आहेत. या पुराणामध्येच अशा रहस्यांना सुद्धा सांगितले आहे की ज्यामुळे भगवान shivshanker हे लवकर आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्यामुळे आपली सर्व दुःख, दरिद्रता आणि संकट आपण सहज पार करू शकू. शिवपुराणामध्ये सांगितले गेलेले सात असे रहस्यमय उपाय आहेत जे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही bholenathांची महाकृपा लवकरात लवकर मिळवू शकाल आणि धनाची कमतरताही तुम्हाला भासणार नाही. तुमचे जीवन आनंदमय आणि समृद्ध होईल. भगवान bholenathांची भक्ती केल्याने काय होते? शिवपुराणानुसार महाकाल शिवजींची पूजा जो कोणी भक्त करतो त्याची शिवभक्ती ह्या संसारात सगळ्यात अत्युत्तम असते आणि त्यामुळे त्याचे कल्याण होते. जो bholenathांची भक्ती करतो तो संसारामध्ये सर्व प्रकारची सुख मिळवतो आणि जो विधिपूर्वक महादेवांची भक्ती करतो त्याला त्याचे फळ हे त्वरित मिळत असते. शिवपुराणात शिवांची भक्ती करण्याचे अनेक प्रकार आणि उपाय सांगितले गेले आहेत. या उपायांमुळे तुम्ही खूपच लवकर धनप्राप्ती, संपन्नता आणि आनंदी समृद्ध जीवन जगू शकता. तसे तर भगवान bholenathांची पूजा ही प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळी आणि कोणत्याही वेळी करणे हे शुभ, मंगलदायी आणि लाभदायक असते. परंतु शिवपुराणात सांगितले आहे की जो शिवभक्त शिवरात्री आणि महाशिवरात्रीवर व्रत, उपवास करतो आणि भगवान bholenathांची भक्तिभावाने पूजा अर्चना करतो तो भक्त पूर्ण वर्षभर केलेल्या शिवपूजेचे फळ हे त्या शिवरात्रीच्या एका उपवासामध्ये मिळवत असतो. त्यामुळे भगवान शिवांची कृपा व्हावी अशी इच्छा तुम्ही करत असाल तर शिवरात्रीच्या दिवशी व्रत किंवा उपवास करा. प्रत्येक महिन्यात ही शिवरात्री येत असते आणि त्या दिवशी उपवास करत असताना फक्त फळांचा आहार घ्या आणि रात्रीच्या वेळी म्हणजे सायंकाळच्या वेळेत भगवान महादेवांची पूजा अर्चा करा. शिवरात्रीची पूजा ही सायंकाळची किंवा रात्रीच्या काळात जी पूजा केली जाते ती विशेष लाभदायक ठरते. याचे कारण असे आहे की शिवरात्रीच्या दिवशी भगवान bholenath यांचा अग्निस्तंभ लिंग पृथ्वीवर पहिल्यांदा प्रकट झाला होता आणि याच वेळेमध्ये भगवान शिवांची पूजा लिंगरूपात करण्यास सुरुवात झाली होती.
शिवमंत्र आणि जपांची संख्या. शिवपुराणात सांगितले गेले आहे की जो शिवभक्त पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा या जपाचा पाच करोड वेळा जप करतो तो भगवान शिवांच्या समान होऊन जातो. म्हणजेच त्याच्यावर भोलेनाथाची विशेष कृपा होते आणि तो शिवलोकामध्ये स्थान मिळवतो. शिवपुराणांमध्ये सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचे एक करोड, दोन करोड किंवा चार करोड जप पूर्ण करणाऱ्या भक्तावर ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांची कृपा नेहमी राहते आणि असे शिवभक्त पृथ्वीवरील सर्व सुख प्राप्त करतात आणि त्या शिवभक्तांच्या दर्शनानेच इतर मनुष्यसुद्धा भगवान शिवांचे दर्शन केल्याचे पुण्य मिळवतात. इतकी या मंत्रामध्ये आणि मंत्र जप करणाऱ्या व्यक्तीमध्ये ताकद असते. भगवान भोलेनाथांची पूजा करण्यामुळे आयुष्य आणि धनलाभ यांची प्राप्ती होते. शिवपुराणानुसार भगवान महादेवांची पूजा केल्यामुळे आयुष्य आणि धनाची वृद्धी होते. तसेच असे सांगितले जाते की भगवान शिवांची पूजा करतेवेळी सहा गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. एक, महादेवांना अभिषेक करणे हे त्यामध्ये पहिले काम केले पाहिजे, ज्यामुळे मनुष्याची आत्मशुद्धी होते. दोन, त्यानंतर गंध, चंदन लेपन केल्याने पुण्य मिळते. तीन, नैवेद्य अर्पण केल्यामुळे जीवन आनंदमयी होते आणि आयुष्यामध्ये वाढ होते. चार, शिवजींना धूप दाखवल्यामुळे धनामध्ये वाढ होते. पाच, भोलेनाथांना दिवा दाखवल्याने किंवा दिवा ओवाळल्याने ज्ञानाची प्राप्ती होते. सहा, तांबूल किंवा ज्याला आपण खाऊचे पान म्हणतो ते अर्पण केल्याने संसारातील जे काही दुःखे असतील किंवा जे काही भोग असतील ते निघून जातात आणि संसारिक जीवन सुखी होते. भगवान शिवजींच्या पूजेचे काही नियम आहेत. शिवपुराणामध्ये सांगितले आहे की जे शिवभक्ती करतात तर त्या भक्तांनी काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. पूजा करतेवेळी शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला उभे राहून उत्तराभिमुख होऊन शिवजींची पूजा करावी. पूजा करायच्या अगोदर शिवभक्तांनी डोक्याला त्रिपुंड चंदन लावले पाहिजे. भगवान शिवांच्या पूजेमध्ये बिल्वपत्राला खूप महत्त्व आहे, म्हणून भगवान शिवांच्या पूजेमध्ये नेहमी बिल्वपत्र अवश्य ठेवावे, ज्याला आपण बेलाचे पान असे देखील म्हणतो. जो शिवभक्त आहे त्याने जर मातीचे शिवलिंग बनवून त्याची नियमित भगवान भोलेनाथांची पूजा केली तर तो भगवान शिवांना अतिशय प्रिय असतो आणि ते त्याची सर्व दुःख दूर करतात असे मानले जाते.
महाशिवरात्रीला भगवान bholenathांवर अभिषेक कोणत्या गोष्टींनी करावा? तुम्हाला जर धनप्राप्ती हवी असेल तर शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे भगवान शिवांचा अभिषेक जर साखर आणि उसाचा रस यांनी केला तर भक्तांच्या भौतिक सुखाच्या प्राप्तीसाठी केलेली पूजा फलदायी ठरते. त्यांना सर्व प्रकारची भौतिक सुखे, आनंद, समाधान मिळते. अशा शिवभक्तांना भगवान bholenath सर्व रोग आणि दुःखांपासून मुक्तता देऊन त्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करतात. आणि जर प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीला तसेच महाशिवरात्रीला जो भक्त bholenathांच्या लिंगावरती साखर आणि उसाच्या रसाने अभिषेक करतो तो भगवान शिवांना सर्वात जास्त प्रिय असतो. आणि जे धनसंपत्तीची अपेक्षा ठेवून भगवान शिवांची पूजा करतात त्यांनी या दोन वस्तूंनी नक्कीच भगवान bholenathांचा अभिषेक केला पाहिजे, ज्यामुळे त्यांची सर्व आर्थिक चिंता मिटेल. तर शिवपुराणामध्ये सांगितले गेलेले ते सात रहस्यमयी उपाय खालीलप्रमाणे. एक, तुम्ही मातीचे शिवलिंग तयार करून त्याची भक्तिभावाने नियमित पूजा करा. दोन, भगवान शंकरांच्या पूजेमध्ये नेहमी बिल्वपत्र म्हणजेच बेलाचे पान तुम्ही नेहमी वाहा. तीन, भगवान bholenathांचा अभिषेक करताना तुम्ही साखर आणि उसाच्या रसाने अभिषेक करा. चार, प्रत्येक महिन्याला येणाऱ्या शिवरात्रीला तसेच महाशिवरात्रीला तुम्ही उपवास करून विधिवत पूजा करा, तसेच दुधाने अभिषेक घाला. तुम्हाला धनसंपत्तीसाठी जर उपवास करायचा असेल तर तुम्ही उसाच्या रसानेही अभिषेक करू शकता. पाच, तुम्ही भगवान शंकरांची पूजा करत असताना त्यांचा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत करत राहा. सहा, सायंकाळच्या वेळी पूजा केल्याने तुम्हाला भगवान शंकरांच्या पूजेचे फळ लवकरात लवकर मिळू शकते. सात, भगवान शंकरांना प्रिय असणाऱ्या वस्तू या तुम्ही अर्पण करा, जसे की पांढरे फूल, धोत्र्याचे फूल, बेलपत्र, तांदूळ या गोष्टी तुम्ही भगवान शिवांना अर्पण करा आणि पूर्ण ध्यान लावून एकाग्रतेने भगवान शिवांचा नामजप करा, जेणेकरून तुमच्या सर्व समस्या दूर होतील. ओम नमः शिवाय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय.